नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक अतिशय मनोरंजक विषय घेऊन आले आहे, जो आपल्या सगळ्यांची घरं आणि बागा आणखी सुंदर बनवेल. त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला sarkari yojana आणि महत्त्वाच्या अपडेट्सबद्दलची माहिती सर्वात आधी मिळेल. महाराष्ट्रामध्ये मान्सून म्हणजे निसर्गाची देणगी आहे. या काळात झाडं लावणं खूप आनंददायी असतं आणि यातही जर आपण फुलांची झाडं कटिंग करून लावली तर ती लवकर वाढतात आणि त्यांना भरपूर फुलं येतात. तुम्हाला माहीत आहे का की मान्सूनमध्ये झाडं लावल्याने त्यांना मुळं फुटायला खूप मदत होते, कारण वातावरणातील आर्द्रता जास्त असते आणि उष्णता कमी असते. यामुळे कटिंग्जना लवकर मुळं फुटतात आणि नवीन पालवी फुटते. आज मी तुम्हाला अशा 20 सुंदर फुलांबद्दल माहिती देणार आहे, जी तुम्ही मान्सूनमध्ये कटिंग्सद्वारे सहज लावू शकता आणि तुमच्या बागेची शोभा वाढवू शकता. तर चला सुरू करूया. कटिंग्सद्वारे लावण्यासाठी 20 सुंदर फुलं. 1. गुलाब रोज. गुलाब हे प्रत्येकाचं आवडतं फूल आहे. तुम्ही त्याच्या कोणत्याही फांदीचं सहज कलम करू शकता. वेगवेगळ्या रंगांचे गुलाब तुमच्या बागेला एक वेगळाच लुक देतील. 2. जास्वंद हबिस्कस. जास्वंद हे महाराष्ट्रातील प्रत्येक घरात दिसणारं फूल आहे. लाल, गुलाबी आणि पांढऱ्या जास्वंदाच्या कटिंगजना मान्सूनमध्ये खूप लवकर मुळं फुटतात. 3. मोगरा जास्मिन. मोगऱ्याचा सुगंध कोणाला आवडत नाही? याचं कलम करून तुम्ही तुमच्या घराभोवती सुगंधाचं साम्राज्य निर्माण करू शकता. 4. बोगनवेल बुगेनविलिया. बोगनवेल म्हणजे रंगांची उधळण. हे झाड कमी पाण्यातही तग धरतं आणि याचं कलम करणं खूप सोपं आहे. 5. रातराणी नाईट ब्लूमिंग जास्मिन. सायंकाळी जादुई सुगंध निर्माण करणारी रातराणी. याचं कलम केल्यास तुमचा परिसर रात्री सुगंधाने भरून जाईल. 6. अलमांडा. अलमांडा पिवळ्या रंगाच्या फुलांची अलमांडा वेल किंवा झुडूप तुमच्या बागेला एक वेगळीच चमक देईल. 7. मधुमालती रँगून क्रीपर. या वेलीला गुलाबी आणि पांढऱ्या रंगाची सुंदर फुलं येतात. ही वेल खूप वेगाने वाढते आणि कलम करण्यासाठी उत्तम आहे. 8. घाणेरी लंटाना. याला वनस्पतींची रंगीबेरंगी राणी असेही म्हणतात. यात वेगवेगळ्या रंगांच्या फुलांचे गुच्छ येतात आणि याच्या कलमांना सहज मुळं फुटतात. 9. चाफा प्लुमेरिया. चाफ्याला अनेक प्रकारची फुलं येतात, जी खूप सुगंधित असतात. तुम्ही त्याच्या जाडसर फांद्या कापून लावू शकता. 10. अँजल्स ट्रम्पेट ब्रुगमॅन्सिया. याला अँजल्स ट्रम्पेट असेही म्हणतात. याची आकर्षक लटकणारी फुलं बागेत खूप उठून दिसतात. 11. कण्हेर ओलिअँडर. कण्हेरीची फुलं गुलाबी, पांढऱ्या आणि लाल रंगात येतात. हे एक मजबूत झाड आहे आणि याच्या कटिंगजना सहज मुळं फुटतात. 12. शेवंती क्रिसॅन्थमम. शेवंतीला फुलांचा राजा म्हणतात. याचं कलम करून तुम्ही तुमच्या बागेत वेगवेगळ्या रंगांच्या शेवंतीची फुलं फुलवू शकता. 13. पारिजातक कोरल जॅस्मिन.
पारिजातकाची फुलं रात्री उमलतात आणि सकाळी गळून पडतात. ती खूप सुगंधित आणि आकर्षक असतात. 14. इक्सोरा. इक्सोरा या झाडाला लाल, नारंगी, गुलाबी रंगांच्या फुलांचे गुच्छ येतात. याचं कलम करणं सोपं आहे. 15. कॅमेलिया. कॅमेलियाची फुलं गुलाबासारखी दिसतात आणि ती खूप सुंदर असतात. याच्या कटिंगजना मान्सूनमध्ये चांगली मुळं फुटतात. 16. डहेलिया. डहेलियाची फुलं वेगवेगळ्या आकारात आणि रंगांमध्ये येतात. याचं कलम करून तुम्ही तुमच्या बागेत विविधता आणू शकता. 17. झिनिया. झिनियाची फुलं रंगाने आकर्षक असतात आणि अनेक दिवस ताजीतवानी राहतात. याचं कलम करणं सोपं आहे. 18. सदाफुली. पेरिविंकल. सदाफुली म्हणजे सदाबहार. हे झाड कमी देखभालीत वर्षभर फुलं देतं. याचं कलम करणं सोपं आहे. 19. गार्डनिया. गार्डनिया. गार्डनियाची पांढरी फुलं आणि त्यांचा अद्भुत सुगंध तुमच्या बागेला स्वर्गीय रूप देईल. याचं कलम करणं थोडं कठीण असलं तरी प्रयत्नाने ते यशस्वी होतं. 20. फुशिया. फुशियाची फुलं आकर्षक आणि लटकणारी असतात. याचं कलम करून तुम्ही तुमच्या बागेत एक वेगळाच लूक आणू शकता. कटिंग्ज लावताना लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी. तर मित्रांनो, ही होती अशी 20 फुलं जी तुम्ही मान्सूनमध्ये सहजपणे कलम करू शकता. कलम करताना काही गोष्टी लक्षात ठेवा. चांगल्या प्रतीची फांदी निवडा. किमान 6 ते 8 इंच लांब, रोगमुक्त आणि निरोगी फांदी निवडा. पानं काढा. खालची पानं काढून टाका आणि वरची 2 ते 3 पानं ठेवा. रूटिंग हार्मोन वापरा. ऐच्छिक. रूटिंग हार्मोनमुळे कटिंगजना लवकर मुळं फुटायला मदत होते. दमट माती वापरा. लावताना माती दमट असावी, पण त्यात पाणी साचलेलं नसावं. पुरेसा प्रकाश. लावल्यानंतर कटिंगजना अशा ठिकाणी ठेवा जिथे त्यांना अप्रत्यक्ष सूर्यप्रकाश मिळेल. मला खात्री आहे की ही माहिती तुमच्या बागेसाठी निश्चितच उपयुक्त ठरेल. तर मग वाट कसली पाहताय? या मान्सूनमध्ये तुमच्या बागेत ही सुंदर फुलं लावा आणि निसर्गाच्या या देणगीचा मनसोक्त आनंद घ्या. तुम्हाला इतर कोणत्या वनस्पतींबद्दल माहिती हवी आहे किंवा तुमच्याकडे काही टिप्स असतील तर नक्की कळवा. मित्रांनो, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओखाली मी काही महत्त्वाच्या लिंक्स दिल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही त्या पाहू शकता. हे चॅनल सरकारी योजनांबद्दल उपयुक्त माहिती देणारे एक महत्त्वाचे चॅनल आहे, त्यामुळे हे चॅनल तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा. तुम्हाला काही शंका किंवा प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.